नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज मी आपल्याशी बोलायला आलोय ते पुन्हा एकदा हा जो काही जातीय तणाव राज्यामध्ये आहे ओबीसी आणि मराठी, हा मराठाआरक्षण ओबीसी आरक्षण याच्यात नेमकं कारण काय ते आज मी आपल्याला सांगणार आहे. कशामुळं हा वाद सुरू आहे आणि कशामुळं हा जो काय संघर्ष सुरू आहे याच्याबद्दलची स्पष्टता मी आज देण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. आज वृत्तपत्रामध्ये एक बातमी वाचली की मागच्या आठ महिन्यामध्ये अकराशे पेक्षा जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आठ महिन्यामध्ये अकराशे पेक्षा जास्ती शेतकरी जेव्हा आत्महत्या करतात तेव्हा हे शेतकरी कोण आहेत? सर्वसाधारणपणे हे सर्व शेतकरी ओबीसी आहेत, मराठा आहेत. हे दोन्हीकडचे शेतकरी जर मरत असतील तर दोन्हीकडच्या जातीय नेत्यांना या प्रश्नाचं काहीच वाटत नाही का? ओबीसीचे रोज अंगावर येणारे एकमेकाच्या किंवा मराठा नेते एकमेकाच्या रोज अंगावर येणारे आपल्या जातीतले शेतकरी बांधव जेव्हा आत्महत्या करतात, महाराष्ट्रात सरासरी दररोज सात ते आठ आत्महत्या होतात, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही? आरक्षणाने प्रश्न तुमचे आत्महत्या शेतकऱ्यांचे जे होतात ते का नाही सुटले असे प्रश्न आर्थिक स्वरूपाचे? विशेषतः मराठवाड्यातल्या तरुणांना माझा प्रश्न आहे ज्यांचं वय पस्तीस चाळीस पेक्षा कमी आहे, या सर्वांना माझा जाहीर सवाल आहे की तुमचे नेमके प्रश्न कसे शोधणार आहात तुम्ही? सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही आरक्षणात कसं काय शोधू शकता? मराठवाड्यामध्ये जी काय बेरोजगारी आहे याचं उत्तर आरक्षणात आहे का? मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांचे जे आत्महत्या होत आहेत, विदर्भात शेतकऱ्यांचे जे आत्महत्या होत आहेत, त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना आरक्षण आहे बऱ्यापैकी लोकांना, ते कुणबी असतील किंवा ओबीसी असतील, त्यांचे प्रश्न का सुटत नाहीयेत याचा कधीतरी विचार करा. मनोज जरांगे पाटील असतील किंवा ओबीसीचे जे कोणी पाच सहा नेते जे आहेत रोज एकमेकाचा बोलतायत, प्रत्येक जणाची स्पर्धा लागली की ओबीसीचा मी नेता म्हणून, छगन भुजबळांपासून गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाकेपर्यंत, तायवाडेंच्या पर्यंत सगळ्या ओबीसीतल्या नेत्यांना आणि मराठा जे काय जातीच्या आरक्षणाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील हे नवे नेतृत्व मागच्या दोन वर्षामध्ये उदयास आलं. तशा मराठ्यांच्या अनेक संघटना आहेत, माझ्या माहितीने पंधरापेक्षा जास्ती संघटना आहेत. या संघटनांचे नेते अनेक वर्ष त्या समाजासाठी काम करतात, ते नेते कुठे आहेत सध्या? जरांगे पाटलांच्या सोबत हे नेते का नाहीत? हा जरांगे पाटलांना सुद्धा माझा प्रश्न आहे की मराठा संघटनांचे जे काम करणारे लोक होते, ज्यांनी सकल मराठा क्रांती मोर्चे काढले अठ्ठावन्न, त्यातले जे काही समन्वयक होते ते तुमच्या टीममध्ये नाहीयेत का? हा माझा तुम्हाला एक सवाल आहे. दुसरा मला जो मुद्दा मी सुरुवातीला म्हणलं की ही लढाई कशामुळे सुरू झाली आहे?
जर आपण बारकाईने अभ्यास केला तर कुणबी प्रमाणपत्र मिळवणं ही वेगळी प्रोसेस आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून सुरू आहे. तेवीस मार्च चौऱ्याण्णवच्या जी आर नुसार कुणबी जातीचं आरक्षण सुरू आहे, ज्याला ओबीसी म्हटलं जातं. त्या ओबीसी आरक्षणामध्ये कुणबी आहेत हे मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये जाणीवपूर्वक सांगतोय, कारण मराठा आरक्षण आणि कुणबी आरक्षण या दोन स्वतंत्र गोष्टी बनलेल्या आहेत. मराठा म्हणून आरक्षण मिळण्यामध्ये अनंत अडचणी आजपर्यंत आलेल्या आहेत. कोणतेही मुख्यमंत्री या राज्यातले आजपर्यंत ते देऊ शकलेले नाहीत, इच्छा असो अगर नसो पण देऊ शकलेले नाहीत. याची अनेक कारणे ते वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले, ते माझे वेगवेगळे व्हिडिओ आपण जरूर बघा. परंतु खरा प्रश्न काय आहे, ओबीसींना कशाची भीती आहे नेमकी? जे मराठा आपले पुरावे देऊन कुणबी प्रमाणपत्र काढतायत ही प्रक्रिया मागचे तीस वर्ष सुरू आहे. दोन हजार चार मध्ये सुधारित जी आर निघाला, सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, आघाडीचं सरकार असताना सुधारित जी आर निघाला आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा ही प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळायला सुरुवात झाली दोन हजार चार नंतर. त्याच्यावर पुन्हा एकदा सुधारित जी आर दोन हजार बारा मध्ये आला आणि जात पडताळणीच्या अनुषंगाने जी आर आले. त्या जात पडताळणीच्या अनुषंगाने जे जे मराठी आपले पुरावे देऊन कुणबी प्रमाणपत्र घेत आहेत, ओबीसी बनतायत, त्यांचं जात पडताळणीमध्ये ज्यांचं टिकतंय त्यांना ओबीसी आहेतच ते, याच्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे ओबीसी अस्वस्थ का आहेत हा जो काय प्रश्न आहे याचं उत्तर असं आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसी साठी आरक्षण असतच आहे, आहेच आहे वर्षानुवर्षे. मग हे राजकीय आरक्षण आता जे मराठा पुरावे देऊन कुणबी बनलेले आहेत, म्हणजे ओबीसी बनलेले आहेत, हे आता ती निवडणुकीतली आपली व्याप्ती घेतील. निवडणुकीमध्ये आता कोणी जिल्हा परिषदला उभे राहील, कोणी पंचायत समितीला उभे राहील, कोणी महानगरपालिकेला, नगरपालिकेला उभे राहील. जे मराठे कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीच्या आरक्षणात निवडणुकीला उभे राहतील आणि मग त्याच्यामध्ये मायक्रो ओबीसी असतील किंवा माधव पॅटर्न मधले ओबीसी असतील, माळी, धनगर, वंजारी, या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये भीती हीच आहे की जे मराठे कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसीचं आरक्षण घेतील ते निवडणुकीलाही उभे राहतील आणि मग आपला राजकीय वाटा जाईल. खरं राजकीय आरक्षणाचा हा वाद आहे. सामाजिक आरक्षण, आर्थिक स्वरूपाचं आरक्षण किंवा सरकारी नोकरीतलं आरक्षण किंवा शिक्षणातलं आरक्षण हा वाद आता माझ्या मते बारकाईने जर आपण दोन्हीकडचा अभ्यास केला तर लक्षात येईल आपल्या की खरा वाद हा राजकीय आरक्षणाचा बनलेला आहे. ओबीसींना जी भीती वाटतेय ती हीच वाटते की हे कुणबी जे घेऊन प्रमाणपत्र घेऊन येतील, जे जे मराठा कुणबी प्रमाणपत्र घेऊन येतील ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण चा ताबा घेतील आणि राजकीय आरक्षण आपल्यापासून हिरावलं जाईल, ही खरी भीती ओबीसींना आहे. आणि काही मराठ्यांना सुद्धा त्यासाठीच आरक्षण हवं आहे. जे गरजवंत मराठे आहेत त्यांचा प्रश्न वेगळा आहे, त्यांचे प्रश्न हे आर्थिक स्वरूपाचे प्रश्न आहेत. मग त्या कुटुंबातल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्या कुटुंबाच्या शेतीचे प्रश्न असतील, आर्थिक स्वरूपाचे प्रश्न. परंतु जे गरजवंत मराठा नाहीत त्यांची गरज आहे राजकीय आरक्षण मिळवण्याची. म्हणजे जर ओपनला आरक्षण आलं, म्हणजे ओपनसाठी जर जागा असेल तर ओपन मधून उभं राहायचं, आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर ओबीसी साठी आरक्षण जिथं कुठे असेल तिथं हाच व्यक्ती पुन्हा ओबीसी म्हणून कुणबी प्रमाणपत्र घेऊन निवडणूक लढवणार. आणि खरा वादाचा मुद्दा इथेच आहे. जे मराठे कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी बनतायत ते राजकीय आरक्षण सोडणार का? हा खरा कळीचा मुद्दा बनलेला आहे आणि याच्यावर मात्र आत्ता बोलण्याची गरज आहे. त्याच्यावर कोणी आत्ता बोलत नाहीये. ओबीसी आणि मराठा हा जो काही वाद आहे, खरा वाद हा राजकीय आरक्षणाच्या निमित्ताने बनलेला आहे. जरांगे पाटील आणि ओबीसीचे नेते या दोन्हीकडच्या नेत्यांना मला नम्रपणाने विनंती करायची आहे की आपण जे काही मुद्द्यावर संघर्ष करतात, आंदोलन करतात, भूमिका मांडतात, पत्रकार परिषद घेतात, या सगळ्या पातळीवर मनोज जरांगे पाटील आणि ओबीसीचे लक्ष्मण हाके, पडळकर असतील, भुजबळ असतील, या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही सरळ भाषेत मांडू शकत नाहीत का? तुम्हाला अर्वाच्य किंवा असंसदीय भाषा वापरलीच पाहिजे का? कमरेखालची भाषा तुम्हाला वापरणं आवश्यकच आहे का? सुसंस्कृत भाषेत शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र धर्म आहे, जो वारकरी संप्रदायाने विशेषतः मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक कीर्तनकार आहेत, त्या कीर्तनकारांनी सुद्धा दोन्हीकडच्या नेत्यांना, ओबीसी आणि मराठा दोन्हीकडच्या नेत्यांना स्पष्टपणाने जरा महाराष्ट्राची संस्कृती सांगितली पाहिजे की आपली भाषा कोणती आहे. कमरेखालच्या भाषेत आपण आपले प्रश्न मांडण्याची गरज आहे का? आरेतुरेची भाषा वापरणं, अपमानकारक भाषा वापरणं ही आवश्यक आहे का? कुठल्याही कार्यकर्त्याला, मग तो जातीय कार्यकर्ता असो, सामाजिक कार्यकर्ता असो किंवा धर्माचे कार्यकर्ते असो, अश्लील, अर्वाच्य किंवा असंसदीय भाषा सोशल मीडियात नसेल किंवा पत्रकार परिषदेत असेल, भाषणात नसेल, ही आवश्यक आहे का? ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. कोणत्याही जातीची सुद्धा संस्कृती नाहीये. कोणतीही जात खेड्यातली असो नाही तर शहरातली असो, कमरेखालची भाषा, आरेकारेची भाषा, दमबाजीची भाषा वापरणं आवश्यक नाही. ती वापरल्यामुळं ताणतणाव निर्माण होतात आणि एक दिवस जातीय दंगलीमध्ये त्याचं रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही याचा मला वास येतोय. विशेषतः मराठवाड्यातल्या जे पाच सहा जिल्हे आहेत इथे ओबीसी आणि मराठा हा जो काही संघर्ष टोकाला चाललेला आहे, त्या सगळ्यांची सोशल मीडियातली भाषा असो किंवा जाहीर भाषणातली भाषा, परवा लक्ष्मण हाके गेवराईला गेले होते आणि दंड थोपटत होते चक्क अशा पद्धतीने. लक्ष्मण हाके दंड थोपटून ओबीसींचे कोणते प्रश्न तुम्ही सोडवणार आहात? किंवा त्याच मोर्चामध्ये तुम्ही गेवराईमध्ये वाल्मिक कराडच्या नावाने जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या. वाल्मिक कराडचं स्तोम माजवणं कशासाठी? त्याच्यातले कोणते ओबीसीचे प्रश्न सुटणार आहेत? हा प्रश्न माझा ओबीसीच्या नेत्यांना आहे. वाल्मिक कराडचं उदोत्त किंवा उदात्तीकरण करून ओबीसीचे कोणते प्रश्न सुटणार आहेत, हा माझा ओबीसीच्या लक्ष्मण हाके असतील किंवा तथाकथित सर्व नेत्यांना माझा जाहीर सवाल आहे. हेच जरांगे पाटलांना सुद्धा आव्हान आहे. प्रश्न आपले अनंत आहेत, प्रश्न संपणार नाहीयेत. मग ते आरक्षणाचा असो, नोकरीचे असो, शिक्षणाचे असो, आर्थिक स्वरूपाचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नांची मांडणी करताना, बोलत असताना अर्वाच्य असंसदीय भाषा, असंस्कृत भाषा, खेडवळ भाषेच्या नावाखाली कमरेखालची भाषा वापरणं अजिबात योग्य नाही. ओबीसी किंवा मराठा सरकारशी भांडत असताना सुद्धा सरकारमधल्या कोणत्याही मंत्र्यांना, मग ते मुख्यमंत्री असोत किंवा कोणी असोत, आरेकारेची भाषा, एकेरी भाषा वापरू नये हे मी आवाहन करतो. आणि खरा प्रश्न हा राजकीय बनलेला आहे. आता नोकरीच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही, शिक्षणाच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही, शेतकरी आत्महत्याच्या प्रश्नावर बोलत नाही. हे जातीय नेत्यांच्याकडनं माझी अपेक्षा आहे की आपण त्याच्यावर सुद्धा बोला. आरक्षणात सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधू नका एवढं आवाहन करतो. Satyagrahi युट्यूब चॅनल जर आपल्याला आवडला असेल तर कृपया आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉनचं बटन द्या आणि आपलं जे काही मत असेल ते आपण इतरांना सांगत असतानाच हा व्हिडिओ व्हायरल करा आणि व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये आपलं मत जरूर व्यक्त करा. धन्यवाद.